नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना माझा प्रणाम. मी रुपेश मारुती ढवण, निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्र हो, सोमवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी भव्य राज्यव्यापी उपोषण आपण निघोज बस स्थानक परिसरात आयोजित केलं आहे. आपल्या प्रमुख मागण्या आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. तुम्ही आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. दुसरी आमची मागणी असणारे, शेतकऱ्यांना कमीत कमी पस्तीस ते चाळीस रुपये इतका हमीभाव तुम्ही आम्हाला द्यावा. ही आमच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही येत आहोत. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा. निघोज बस स्थानक परिसरात अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपली एकीची लढाई आहे. सर्वांनी एकत्रित या, पाठबळ द्या, पाठिंबा द्या आणि आपल्या त्या ठिकाणी या लढ्यासाठी सर्वांनी सामील व्हा. ही कळकळीची आणि नम्रतेची तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना मनापासून विनंती आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आपली माती, आपली माणसं, एकत्र लढूया आणि न्याय मिळूया. धन्यवाद.